नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2 अंतर्गत पाणी फाउंडेशन व कृषी विभाग फुलंब्री यांच्या संयुक्त विद्यमाने पोकरा प्रकल्पासाठी निवड झालेल्या फुलंब्री तालुक्यातील 22 गावातील सरपंच व ग्राम कृषी विकास समितीची मार्गदर्शनपर कार्यशाळा तहसील सभागृह फुलंब्री इथं घेण्यात आली. या कार्यक्रमास तालुक्याच्या आमदार अनुराधाताई चव्हाण अध्यक्षस्थानी होत्या. वातावरण बदलाचा परिणाम एकूणच सजीव सृष्टीवर कशा प्रकारे होतोय हे समजवण्यासाठी वालरस प्राणी फिल्म व अमेरिकेतील वनवा या फिल्म दाखवण्यात आल्या. पाणी फाउंडेशनचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर अविनाश पोळ यांनी पोकरा योजनेबद्दल सविस्तर माहिती दिली. पोकरा योजना ही एक संधी आहे. या संधीचं सोनं करावं. जास्तीत जास्त जलसंधारणाचं आणि माती वाचवण्यासाठी एकत्रित येऊन आपण काम या प्रकल्पात करून घ्यावे. विना नांगरणी शेती या नवीन तंत्रज्ञानानं मशागतीचा खर्च कमी करावा. या तंत्रज्ञानानं जमिनीची सुपीकता, सच्छिद्रता व जलसंधारण क्षमता वाढेल आणि अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान होणार नाही. कमी पर्जन्यात पिके तग धरून राहू शकतील असं आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पाणी फाउंडेशनचे विभागीय समन्वयक प्रल्हाद यांनी केले. तसेच तालुका कृषी अधिकारी भारत कासार यांनी कृषी विभागाची पोकरा प्रकल्पात भूमिका आणि अपेक्षित असलेले समिती व गावकऱ्यांचे सहकार्य याविषयी चर्चा केली. तर अतुल चव्हाण यांनी आपण तालुक्यातील 22 गावे मिळून जास्तीत जास्त कामाचं नियोजन करू, आपली सर्व 22 गावे पाणीदार व समृद्ध करू, यासाठी अभ्यास दौरा करू असं सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी पाणी फाउंडेशन तालुका समन्वयक असलम बेग व मंडल कृषी अधिकारी निवृत्ती जोरी यांनी सर्व सरपंच, समित्या, डॉक्टर पोळ व उपस्थित सर्वांचे आभार मानले. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.